इलेक्ट्रिक डीपीवर झाड कोसळल्याने अर्धे माथेरान अंधारात, स्थानिकांमध्ये संताप. माथेरानमध्ये झालेल्या जोरदार पावसाने येथील जनजीवन विस्कळीत झाले असून पावसाबरोबरच सुरू असलेल्या वाऱ्यामुळे हुतात्मा स्मारक परिसरात असलेल्या इलेक्ट्रिक डीपीवर झाड कोसळल्याने अर्धे माथेरान अंधारात असून सर्वाधिक हॉटेल्स आणि बाजारपेठ अंधारात आहे. माथेरानमध्ये रायगड जिल्ह्यातील सर्वाधिक पावसाची नोंद झाली आहे. माथेरानमधील मध्यवर्ती असलेल्या हुतात्मा स्मारक परिसरात शहराला वीज पुरवठा करणाऱ्या विविध भागातील जनयंत्र आहेत आणि इथून येथील विविध भागांना विद्युत पुरवठा नियंत्रित केला जातो. परंतु कस्तुरबा रोड आणि मुख्य बाजारपेठेत जाणाऱ्या वीज वाहिन्यांच्या पोलवर एक मोठ्या झाडाची फांदी पडल्याने हे पोल वाकले असून सकाळपासून सर्व भागातील विद्युत पुरवठा खंडित झाल्याने हॉटेल व्यवसाय आणि बाजारपेठेतील व्यावसायिकांना फटका सहन करावा लागत आहे. माथेरानमध्ये पर्यटनासाठी प्रचंड प्रमाणात पर्यटक दाखल झाले असून विजेचा लपंडाव सुरू झाल्याने येथील व्यावसायिक लोकांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला आहे. विद्युत कर्मचाऱ्यांच्या विरोधात कारवाई व्हावी अशी मागणी नागरिकांमधून आता जोर धरू लागली आहे. Milind Kadam, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.